तर welcome back to Gaurav दादाच्या चॅनल मित्रांनो, आणि मी तुमचा मित्र आणि सर्पमित्र, आणि आम्ही घेऊन आलो आज नवीन व्हिडिओ. तर गाईज आज आम्हाला युनिव्हर्सिटीमधून बस कार्यालयमधून आम्हाला एक नाग जातीचा एक अत्यंत विषारी साप मिळालेला आहे. तर गाईज काही कारणानिमित्त आम्ही सकाळी साप पकडला आहे, तर तो व्हिडिओ काही बनवू नाही शकलो कारण तो थोडा आतमध्ये होता. तर आमच्या धावपळीमध्ये काही व्हिडिओ काढायचा काही टाईम मिळाला नाही. तर गाईज आता साप पकडलेला आहे मिलिंद दादांनी, बघू शकता तुम्ही nag jaticha विषारी साप आहे. तर गाईज तुम्ही पाहू शकता,
ओरिजिनल.
बघू शकता खूप ॲग्रेसिव्ह साप आहे. फक्त तुम्ही घरी ट्राय नका करता, कसं आहे मिलिंद दादा खूप एक्सपिरियन्सवाला आहे म्हणून त्यामुळे तो पकडतो. तुम्ही फक्त घरी अशी उपयोग नका करता. याच्यात न्यूरोटॉक्सिक असा वेनम राहते, म्हणजे पॉयझन राहते. तर कदाचित कुठला पण साप चावला तुम्हाला, नाग असो या अदर कुठला पण साप असो, तर डायरेक्ट amravati मध्ये राहत असेल तर डायरेक्ट इरविन हॉस्पिटलमध्ये जाता, सगळ्यात बेस्ट जागा. तर चला आपण याला आता रिलीज करूया, चांगला नैसर्गिक वातावरण आहे. तर तुम्ही व्हिडिओ वॉच करत राहा, आम्ही समोर दाखवतो. चला तर गाईज आम्ही आता सध्याच लोकेशनवर पोहोचलेलो आहे. बघू शकता जंगल वातावरण आहे पूर्ण, आजूबाजूला पूर्ण जंगल आहे,
इथे काही जंगल आहे पूर्ण, हे बघू शकता, हे पूर्ण जंगल आहे. आपण तसं विद्यापीठच्या परिसरमध्ये आहे, पण शेवटी शेवटी आहे. जंगलाकडे आलो आहे, पण की हा साप जरासा विषारी असल्यामुळं तर आपण इकडे त्याला सोडू नाही शकत.
लांबच सोडा,
तर सध्या आपण याला लांबच सोडू. तर चला, कुठे जरासं दाट जंगल भेटलं तर ह्या भागात आहे जरासं दाट वगैरे जंगल, तर याला तिकडे सोडून देऊ.
थंड वातावरणात सोडू.
तर चला पुढे इकडे समोर कुठेतरी सोडू, आतमध्ये नेऊ. चला गाईज, गाईज आपण जंगलच्या आतमध्ये आलो आहे, तर साप सोडायला. तर चला आता साप सोडू. ही जागा आहे इकडे पूर्ण जंगलच आहे, बघू शकता. हो मिले. तर आता साप सोडू आपण. खूप ॲग्रेसिव्ह आहे, बघू शकता. तेव्हा दिसून नव्हता राहिला बरोबर, आता दिसत आहे. किती फुटाचा आहे रे मिलिंद?
हा साडेचार फूट.
साडेचार फुटाचा नाग आहे हा, बघू शकता कसा उभा झाला आहे. चला त्याला रिलीज करू आपण. चालतो मिलिंद, त्याला बघू शकता.
सरक मागं सरक थोडंसं,
दोन मिनटं बघू शकता, हा साप आहे, बाहेर निघासाठी करून आला तो,
हम्म. सोडू मग.
सोडून दे, तोच निघते बाहेर नाही तर. तर गाईज साप रिलीज करून आलाय, निघाला आहे तो बाहेर. हां मिलिंद,
लांब ठेव रे, लांब ठेव, लांब ठेव थोडं.
भरपूर मोठा आहे, चार नाही चांगला पाच फुटाचा आहे. तर चला गाईज रिलीज करून देऊ आपण याला आता.
जा दादा.
हा चालला अंगावर यायला करून, भरपूर मोठा आहे रे, गेला. तर काही आपण साप रिलीज केलाय, तो चाललाय वरती येऊन राहिला तो रिटर्न.
तर गाईज तुम्ही आता बघू शकता आम्ही ना nag jaticha अत्यंत विषारी साप आता चांगला नैसर्गिक वातावरणात रिलीज केला आहे. तर गाईज मनाचा उद्देश असा आहे, मिलिंद दादा जो आहे तो म्हणजे सर्पमित्र आहे, कारण त्याला अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे, तो अनुभवी माणूस आहे. त्यामुळे तो कसा डायरेक्ट रिस्क घेतो. ज्यांना ज्यांना कोणालाच कळत नसेल नाग वायपर, पहिले आधी त्याची इन्फॉर्मेशन घ्यायची, मगच असा साप वगैरे पकडायचा ट्राय करायचा आहे. कसं असते गाईज, पाच मिनिटाची मजाक राहते पण ते जिंदगीभरची सजा बी बनू शकते. म्हणून आमचा मनाचा उद्देश असा राहतो सर्पमित्राचा का तुम्ही फक्त स्वतःहून असे कामं नका करू का जेणे तुम्हाला हानी होणार असं काही. तर म्हणून म्हणतो गाईज, साप वगैरे पकडायच्या पहिले आधी विचार करायचा, कारण आमच्या इकडला पण एक व्यक्ती सापाच्याने मारला आहे, सर्पमित्रच होता तो, त्याला पण रसल वायपर जातीचा साप चावला, सर्पमित्र असून पण त्याला साप चावला. तर ते थोडा हुडपणा राहतोच सगळ्यांमध्ये, पण तसे तुम्ही नका करता. तर तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असं वातावरण आहे जिथे आम्ही साप रिलीज केलेला आहे, म्हणजे त्याला पण नवीन जीवन मिळेल. आम्ही सर्पमित्र या कारणानं आहे का कसं असते, साप मारून कोणाचा फायदा होत नाही, पहिला मुद्दा हा असतो. साप मारून कोणाचा भला झाला आहे तुम्ही सांगा मला. सापाचं जे विषारी साप जे राहते त्यामध्ये न्यूरोटॉक्सिक, हिमोटॉक्सिक वेनम राहते, जे माणसाच्या शरीराला कुठं जे कोणची बिमारी असेल, कॅन्सर म्हणा, असं कुठल्या ना कुठल्या त्याची पण औषधी बनल्या जाते. म्हणून आम्ही आम्ही गाईज साप पकडतो, त्याला असं शांत वातावरणात रिलीज करतो. गाईज असेच तुम्हाला जर का समोर पण असेच व्हिडिओ पाहिजे असणार सापांसाठी तर आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि amravati amravati मध्ये कुठे पण साप आढळला तर मिलिंद दादाचा, माझा, गौरवदादाचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणारच. आणि मा असा मुद्दा आहे, प्लीज फक्त सापायला मारू नका. कसं आहे, सापं पण माणसाच्या आयुष्यासाठी खूप अत्यंत कामाची आहे, म्हणून आम्ही साप पकडतो. तर तुम्हाला कोणाला साप जर का पकडायचा शिकायचा असेल तर मिलिंद दादा आपल्याला ट्रेनिंग पण देतात, काही लोड नाही आहे तसं. मला पण आधी साप पकडायचे येत नव्हते, मी पण यांच्यासोबत राहू राहू मला पण थोडं कळायला लागलं साप कुठला विषारी असतो, कुठला बिनविषारी असतो. तर तुम्हाला गाईज असेच व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर करा.
बेल आयकन दाबा.
चला गाईज भेटूया मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत जाणार आम्ही तुमच्यासाठी, फक्त तुमचा प्रेम राहू द्या आमच्या व्हिडिओवर. तर चला गाईज तुम्हाला दाखवूया परत.